विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या मार्गदर्शनात 11 व 13 नोव्हेंबर 2024 रोजी गोंदिया जिल्हाभर शेकडो मतदारांच्या सहभागाने महाबाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बाईक रॅली 11 नोव्हेंबरला गोंदिया तालुक्यातील रावणवाडी गावापासून रवाना होऊन तिरोडा, गोरेगाव, सडक अर्जुनी मार्गे संपूर्ण जिल्हाभर फिरत अर्जुनी मोरगावला मुक्कामी पोहोचली. या महाबाईक रॅलीत ठरवण्यात आलेल्या ठिकाणी स्टॉपेजला हजारोंच्या संख्येने जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रातील कर्मचारी व मतदार मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी कर्मचाऱ्यांकडून आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. गटविकास अधिकारी, तालुका नोडल अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी यांच्या प्रयत्नाने महाबाईक रॅली यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली आहे. बाईक रॅलीचे समापन आंबेडकर चौक शासकीय इमारतीसमोर करण्यात आले.
3 दिवस पूर्वी हा पूर्ण बाईक रॅली चालू झाला होता. 25 तास चालला आणि 408 किलोमीटर ट्रॅव्हल करून एक झेंडा जे आम्ही रावणवाडीपासून जे पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरवलं होतं, आज ते इथे याचा समारोप झालं. लक्ष असं आहे की आपल्या आता लोकसभा 2024मध्ये 66% मतदान झालं होतं. आपल्या पूर्ण इलेक्शनचा जे यंत्रणा आहे त्यांनी मतदानाच्या टक्केवारी वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने उपाययोजना केलं होतं. याच्यामध्ये नवीन जे 18 ते 19 वयोगटातील लोकांना त्यांचा वोटिंग ID बनवून देणे किंवा जे मयत आहेत अशा लोकांचा वोटिंग कार्ड जे रद्द करणे आणि लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे. याच्यामध्ये यावेळी ECIचा सुद्धा एक ध्येय आहे की जे मतदानाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे, हे चांगला असला पाहिजे. हे एकदम सोयीस्कर पद्धतीने त्यांना मतदान केंद्रामध्ये जाऊन कुठे गर्दी न होता त्यांना वेळ लवकरात लवकर मतदान देता आला पाहिजे. हो, वयोवृद्ध आणि अपंग मतदारांसाठी होम वोटिंगचा आपण व्यवस्था केलं होतं. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 10,000 पेक्षा जास्त वयोवृद्ध आणि 85चा वर आणि जे विकलांग आहेत असं मतदार आहे, त्यांना आपण होम वोटिंग करण्याचा संधी आपण दिलं होतं. पण जसं ECIचं एक मोठं आहे की मतदानाचा उत्सव हे पोलिंग स्टेशनमध्ये येऊन त्यांनी साजरा केला पाहिजे, तसंच भूमिका त्यांनी सुद्धा घेतलं. फक्त 518 लोकांनी आपल्याला ते फॉर्म 12 भरून दिलं आणि सांगितलं की आम्हाला घरी मतदान करायचं. याच्यापैकी ऑलमोस्ट एक 95% त्यांनी केलेलं आहे आणि बाकी 5% वेगवेगळ्या कारणाने काय त्याच्यापैकी त्यांचा मयत झाले किंवा काही आजारी आहेत त्यांनी नाही केलं, बाकी 95%नेच केलं आपल्याकडे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने, जसे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण राज्यामध्ये येणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीचे मतदान होणार आहे. या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया यांच्या जिल्हा स्वीप सेल मार्फत सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रकारे सन्मान्य मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद गोंदिया यांच्या माध्यमातून हा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये 11, 12, 13 या 3 दिवसामध्ये संपूर्ण जिल्हाभर महाबाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. 11 तारखेला सकाळी 7:30 वाजता हा कार्यक्रम सुरू झाला होता, महाबाईक रॅली सुरू झालेली होती. त्यानंतर गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव, नंतर देवरी, सालेकसा, आमगाव आणि आज गोंदिया असे पूर्ण तालुके फिरून आम्ही या ठिकाणी एकूण 408 किलोमीटरचा 26 तासामध्ये प्रवास करून आलेलो आहोत. यामध्ये आम्ही एकूण 70 अशा ठिकाणी थांबून नागरिकांशी बोललो. प्रत्येकांना 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी त्यांना जागृत केलं, आवाहन केलं. येणाऱ्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये 70-80 नाही तर 100% मतदान व्हावं याच्यासाठी आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी प्रवृत्त केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे.
आपल्या गोंदियामध्ये टोटल मतदारसंख्या 65% आहे, परंतु ॲव्हरेज बघायला गेलो आमगाव LAC मध्ये 70% पर्यंत पोहोचते. आदिवासी भाग असून, रुरल एरिया असून तिकडे लोकसंख्या मतदारांची मतदार टक्केवारी जास्त असतो, परंतु आपल्याला जास्त शिकलेले लोक असून सिटीमध्ये जवळच्या पोलिंग स्टेशन असून सुद्धा आपल्या गोंदिया शहरामध्ये 27 पोलिंग स्टेशनमध्ये 50% पैकी कमी आहे. त्याच्यामध्ये अराउंड 15-20 पोलिंग स्टेशनमध्ये फक्त 40% मतदान टक्केवारी झालेलं आहे गेलेल्या लोकसभामध्ये. म्हणून आता लोकांना आवाहन करण्याकरिता आणि लोकांची आणि आपल्या सर्व डिपार्टमेंटची एकत्र मिळून आम्ही हे रॅली काढलेलं होतं. त्याच्यामध्ये लोकांनी पण मोठ्या प्रमाणे पार्टिसिपेट झालेलं होतं. आजच्या तारीखला अराउंड 13,500 बायकर्स पार्टिसिपेट केले. अराउंड 7-8 हजार लोक पण वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊन एक महा बाईक रॅली बनलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच लोकांचे आवाहन असतील की 20 तारीखला आपल्याला एक दिवस आपल्याला लोकशाहीसाठी परत आम्ही सगळं एकत्र येणे अपेक्षित आहे.